वाटलं आपलं अवतार कार्य संपलं. त्यांनी देवाला म्हटले, देवा मला आता समाधी घ्यायची इच्छा आहे. मग समाधीचं प्रकरण उद्याच्या कीर्तनामध्ये माझे गुरुवर्य, आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण श्री सुदाम महाराज हिंगे हे उद्याच्या काल्याच्या कीर्तनांमध्ये सांगतीलच. राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था ही संस्था सुरू करणारे आमचे माही महाराज यांनी कितीतरी मुलं घडवली, कितीतरी मुलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकली. माझ्या माई महाराजांमुळे कितीतरी मुलं प्रवचनकार झाली, कितीतरी मुलं कीर्तनकार झाली, कितीतरी मुलं रामकथाकार झाले, कितीतरी मुलं भागवताचार्य झाले, कितीतरी मुलं मृदुंगाचार्य झाले, कितीतरी मुलं तबला वादक देखील झाले. हे सगळं माई महाराजांमुळे. माझ्या गुरुवार्यांचं कौतुक मी करेल एवढी माझी बुद्धी अजूनही नाही किंवा त्यांचं वर्णन मी करूच शकणार नाही. तसेच आमच्यावर प्रेम करणारे आमचे लाडके नाना नानी ते सुद्धा आमच्या संस्थेवर खूप प्रेम करतात. ते कधीच आमच्यामध्ये भेदभाव करत नाही. माऊली दिंडी क्रमांक सत्याहत्तरचे मालक, एखादं एखादं जर गाडगं घडवायचं असेल तर ते गाडगं घडवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे ती माती योग्य पद्धतीची असणे. त्यासाठी कुंभार सुद्धा कुंभार जातीचाच लागतो. त्या कुंभारावरून त्या गाडग्याची ओळख होते, तसंच गुरुवरून शिष्याची ओळख होते. तसेच आमचे गुरुवर्य असंच माऊली मला बोलण्याची बुद्धी देऊ. माऊली माऊली म्हणणं सोपं आहे हो, पण माऊली नाव तोंडाला येणं जास्त अवघड आहे. आपला देह एकच आहे पण अवयव वेगवेगळे. तसंच देह एकच आहे, अवयव वेगवेगळे आहेत, अवतार वेगवेगळे आहेत, पण मूळ एकच आहे. विष्णू झालं, विठ्ठल झालं, माऊली झालं, या सगळ्यामध्ये एकच आहे. म्हणूनच विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आवाज.
माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.